राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे बारामतीत दाखल. उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांचे आज सकाळी झालेल्या एका दुर्दैवी विमान अपघातात निधन झाल्याची धक्कादायक घटना घडल्याचे वृत्त आहे. मुंबईहून बारामतीकडे निवडणूक प्रचारासाठी जात असताना त्यांच्या खाजगी विमानाला तांत्रिक बिघाडामुळे अपघात झाला, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेची बातमी समजताच राज्यभरात शोककळा पसरली आहे. राजकीय, सामाजिक तसेच विविध क्षेत्रांतील मान्यवरांनी तीव्र दुःख व्यक्त केले आहे. अजित पवार यांच्या निधनामुळे महाराष्ट्राने एक अनुभवी, अभ्यासू आणि निर्णयक्षम नेतृत्व गमावल्याची भावना व्यक्त केली जात आहे. दरम्यान, घटनेची माहिती मिळताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तातडीने बारामतीत दाखल झाले. त्यांनी अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. सरकार या कठीण प्रसंगी पवार कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याची ग्वाही त्यांनी दिली. अपघाताच्या चौकशीसाठी तज्ज्ञांची विशेष समिती नेमण्यात येणार असून अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी सर्व बाजूंनी तपास केला जाईल, असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले. दरम्यान, अजित पवार यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याची माहिती आहे. अजित पवार यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत अनेक महत्त्वाची पदे भूषवली. कठोर प्रशासक, स्पष्टवक्ता नेता आणि विकासाभिमुख राजकारणासाठी ते ओळखले जात होते. त्यांच्या जाण्याने केवळ राष्ट्रवादी काँग्रेसच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाल्याची भावना व्यक्त होत आहे.